ज्यावेळी आपलं महायुतीचं सरकार आलं मी मुख्यमंत्री झालो आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर मी निर्णय केला की थेट खरेदी जर करायची असेल तर पाच पट किंमत द्यावी लागेल पाच पटीच्या कमी किंमत देता येणार नाही आणि आपण पाच पटीचा जी आर काढून ज्यावेळी थेट खरेदीनं जमिनी ऍक्वार करणं सुरू केलं त्यावेळी शेतकऱ्यांच्या लक्षात आलं तीनच वर्षापूर्वी माझी जमीन लाख रुपयाला गेली आणि आता याला बारा लाख मिळत आहेत याला पंधरा लाख मिळत आहेत याला अठरा लाख मिळत आहेत त्यावेळी शेतकऱ्यांच्या कुठेतरी लक्षात आलं की आपली मोठी फसवणूक झाली आणि मग हा एक मोठा लढा त्या ठिकाणी आपल्या बळीराजा समितीच्या माध्यमातून उभा राहिला सुरुवातीच्या काळामध्ये जलसंपदा मंत्री असलेले आपले गिरीश भाऊ यांच्याकडे काही बैठका झाल्या पण त्यावेळेस लढा नवीन नवीन असल्यामुळे त्याची तीव्रता तशी कमी होती पण तरी देखील मार्ग काढायचा प्रयत्न चालला होता दुर्दैवाने सरकार गेलं नवीन सरकार आलं ज्या लोकांनी दोन हजार सहा ते दोन हजार तेरा या कालावधीमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक करून त्यांच्याकडनं जमिनी घेतल्या होत्या त्यांचंच सरकार आलं आणि बळीराजा संघटनेला वाटलं आता तरी न्याय मिळेल या सरकारला आता तरी वाटेल की युती सरकारने इतके पैसे दिले तर आपणही काही पैसे दिले पाहिजे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात आंदोलन झाली शेतकऱ्यांच्या आत्महत्याही झाल्या केसेसही लागल्या जेलमध्येही जावं लागलं पण सरकार टस की मस झालं नाही प्रतापदा सांगितलं प्रतापदानी प्रश्न विचारला होता त्याच्यावर ते तेव्हाच्या जलसंपदा मंत्र्यांनी हे करता येणार नाही असं थेट उत्तर देऊन ते मोकळे झाले आणि सगळे आशेचे किरण मावळ ज्यावेळी पुन्हा आपलं सरकार बावीस मध्ये आलं आणि जलसंपदा खात्याची धुरा माझ्याकडे आली त्यावेळी माझ्याकडे मिटिंग झाली आणि त्या मिटिंगच्या पूर्वी मी या प्रश्नाचं ब्रिफिंग घेतलं ते ब्रिफिंग घेतल्यानंतर असं लक्षात आलं की कायदेशीररित्या याच्यात काहीच करता येत कारण कायदेशीररित्या एक्विशन पूर्ण झालेलं आहे एफिडेव्हिटमुळे हक्क सरेंडर झालेले आहेत कन्सिडरेशन मिळाल्यामुळे ते कन्सेंट अवॉर्ड सारखं झालेलं आहे त्यामुळे आता कायद्यात आणि नियमात यात काहीच करता येत नाही त्या पहिल्या मध्ये दे मी देखील सांगितलं की हो काहीतरी मार्ग तुम्हीच सांगा मला तर आता डिपार्टमेंट सांगताय की काहीच मार्ग नाही या मार्ग असेल तर आम्ही जरूर मार्ग काढू आम्हाला इच्छा आहे आम्हालाही दिसत आहे पण मार्ग काही दिसत नाहीये पण पड़ निश्चितपणे प्रतापदादा असतील रवी राणा असतील किंवा आमचे भोंडे साहेब असतील यांचे मी आभार मानेन की हे सगळे मला वारंवार भेटायचे तर जवळपास रोजच मला भेटायचे आणि म्हणायचे साहेब काही मार्ग तुम्हाला तुम्हाला दिसताना अन्याय झालेला आहे म्हटलं अन्यायच झालेला आहे मग अन्याय झाला तर न्याय तर दिला पाहिजे अरे म्हटलं सगळे दरवाजे बंद आहेत अन्याय झाला सहा साली तुम्ही न्याय मागता बावीस साली तेवीस साली मी कुठून त्यातनं मार्ग काढू म्हणाल नाही काही करा मार्ग काढा त्यानंतर मग आम्ही प्रयत्न सुरू केला लॉयन ज्युडिशरी विभागाकडे आम्ही फाईल पाठवली लॉयन ज्युडिशरी विभागाने ओपिनियन दिलं की याच्यामध्ये कुठलंही अनुदान वाढवून देता येणार नाही हे केलं तर पँडोरा बॉक्स उघडेल अनेक ठिकाणी याचा प्रॉब्लेम तयार होईल कायद्यात देखील हे बसणार नाही मग मी म्हटलं की आता लॉयन ज्युडिशरीचं ओपिनियन जर ऍडव्हर्स आला तर आता काय करावं मग आम्ही राज्याच्या ॲडव्होकेट जनरलकडे गेलो त्यांना म्हटलं तुम्ही काहीतरी मार्ग सांगा कारण शेवटी सरकारला मनात किती असलं तरी कायद्याने मार्ग काढावा लागतो कारण सरकारचा एक एक पैसा खर्च करताना तो कायद्याने करावा लागतो त्यावेळेस अॅडव्होकेट जनरल देखील म्हणाले की साहेब ही तर ओपन अँड शट केस आहे या केसमध्ये तुम्ही पैसे देऊ शकत नाही या केसमध्ये शक्य नाही सगळे मार्ग बंद आल्यानंतर मी म्हटलं आता नेमकं काय करावं परत सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन बसलो परत हे आमची सगळी आमदार मंडळी माझ्याकडे आली म्हणाले साहेब काही करा मार्ग निघालाच पाहिजे मग मी ज्यावेळेस आमच्या सगळ्या लोकांना घेऊन बसलो आणि मी त्यांना म्हटलं की आपण सामुग्र अनुदान म्हणून दिलं तर काय होईल ते म्हणाले साहेब त्याच्यामध्ये सीएजीचं ऑब्जेक्शन ऑडिटर अँड कंट्रोल जनरल जे आहे ते ऑब्जेक्शन घेतील आणि त्यानंतर आमच्यावर कारवाई होईल आमच्यावर आम्ही येतील मी त्यांना म्हटलं समजा मीच फाईल लिहिली आणि मीच निर्णय केला तर तुमच्यावर कसं येईल ते माझ्यावर येईल तर तुमच्यावर नाही येणार त्यामुळे म्हटलं जेव्हा सीएजीचा पॅरेग्राफ येईल माझी तयारी आहे मी स्वतः सीएजीचा पॅरेग्राफ आल्यानंतर तिथे एक्सप्लेन करायला जावं लागतं निर्णय का घेतला कुठल्या कायद्यात घेतला कुठल्या का नियमात घेतला अधिकाऱ्यांना सांगितलं मी स्वतः जबाबदारी घेतो मी स्वतःच <laughs> आहे सीएजीचं उत्तर मी दे किंवा सीएजीचा रिपोर्ट सादर झाल्यानंतर त्याच्यामध्ये ज्यावेळेस काही स्ट्रिक्चर्स येतात त्यावेळेस तो रिपोर्ट हा लोकलेखा समितीपुढे जातो म्हटलं लोकलेखा समितीपुढे मी जाईल मी त्याला उत्तर देईल आपण शेवटी कायद्याने आपल्याला जर दिसत आहे की अन्याय झालेला आहे तर अशा परिस्थितीत आता आपल्याला कायदेशीर वाट नाही म्हणून अन्याय सहन करायचा आणि आपण तो सोडून द्यायचा हे तर आपल्याला करता येणार नाही आणि त्यानंतर आमचे जे विभागाचे लोक आहेत जलसंपदा त्यांनी मग कणखर भूमिका घेतली ते म्हणाले साहेब ठीक आहे आपण हा निर्णय करूया सानुग्रह अनुदानाचा जे काही होईल आम्ही देखील तुमच्या सोबत आहोत आणि आम्ही तो एका झटक्यात निर्णय केला त्या ठिकाणी बैठक घेतली आणि बैठकीमध्ये आम्ही तो सानुग्रह अनुदानाचा निर्णय करून टाकला आणि मला अतिशय आनंद आहे की आज त्याच्या वाटपाची सुरुवात देखील आपण केली आहे शेवटी मला या गोष्टीचं दुःख खूप व्हायचं की अशा प्रकारचा अन्याय करताना दरवेळेस अन्याय विदर्भातल्या लोकांवरच का अशा प्रकारची खरेदी कुठेही झाली नव्हती दोन हजार सहा तेराच्या काळामध्ये महाराष्ट्रात कुठेच नाही केवळ विदर्भातल्या शेतकऱ्यांवर अन्याय होता आणि म्हणून निश्चितपणे मला या ठिकाणी अतिशय मनाला वेदना होत्या आणि आम्ही हा कणखर निर्णय घेतला आणि आज मला या गोष्टीचं समाधान आहे शेवटी आपण राज्यकर्ते म्हणून कायद्याने नियमानेच काम केलं पाहिजे पण छत्रपती शिवरायांनी देखील आपल्याला सांगितलेलं आहे की जेव्हा अन्याय होत असेल त्यावेळेस अन्याय करणारा कायदा देखील बदलला पाहिजे अन्याय करणारा कायदा दूर करून न्याय करणं हे राज्यकर्त्याचं काम आहे आणि म्हणून ते काम करण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि त्यातून आज मला खरं म्हणजे समाधान झालं की सगळ्यात पहिल्या शेतकऱ्यांना जो आम्ही चेक दिला साडेसात लाख रुपयाचा जराड त्यावेळेस ते त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते म्हणाले की पोरीचं लग्न कसं करायचं या विमंचनेत मी होतो आणि हा चेक मला मिळाला आणि तुम्ही माझं त्या ठिकाणी खूप मोठं ओझ हल्क केलं मला असं वाटतं की आपल्याला राजकारणामध्ये अनेक हार तुरे मिळतात आता एवढा मोठा हार तुम्ही घातला तर त्या हारापेक्षा देखील साहेबांनी मारलेली मिठी ही जास्त महत्वाची होती त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान अधिक महत्वाचं होतं आणि हा निर्णय घेण्याचं समाधान यातनं निश्चितपणे आम्हाला लाभलं अशाच प्रकारच्या जमिनी या विकत घेण्यात आल्या आणि अनावधानाने त्याचा उल्लेख हा आपल्या जी आर मध्ये झालेला नाही दादांनी लक्षात आणून दिलं पुढच्या आठ दिवसामध्ये गिरीश भाऊ हा जी आर आपण काढू आणि मृदू संधारण विभागाच्याही आपल्या शेतकऱ्यांना निश्चितपणे या संदर्भात जी काही मदत आपल्याला करायची आहे ती मदत आपण करणार आहोत खरं म्हणजे प्रकल्पग्रस्तांचं आपण महामंडळ देखील काढलंय आता त्या महामंडळाला मोठं भाग भांडवल देऊन प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना त्या ठिकाणी उद्योगधंद्याकरता कर्ज कसं देता येईल बिनव्याजी अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे की त्यातनं तेही कशा प्रकारे आपल्या पायावर उभे राहू शकतील एक अजून मुद्दा आपण मांडलेला आहे की पाच टक्क्याची अट ही पंधरा टक्क्यापर्यंत न्यावी मी जरूर आपल्याला सांगतो मग पडताळून पाहिल आज मला त्याची कायदेशीर बाजू माहीत नाही त्यामुळे मला घोषणा करता येत नाही पण हे जे काही वाढवता येणं शक्य असेल ते आपण वाढवण्याचा प्रयत्न करू कारण खरंच आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात प्रकल्पग्रस्तांची यादी वाढतीये आणि त्या संदर्भात आपल्याला त्यांना कुठेतरी काम देणं हे अत्यंत महत्वाचं आहे मध्यंतरी आमच्या संजीव भाऊ कुटेंनी देखील काही प्रकल्पग्रस्तांना प्रकारे आपण ऍडजस्ट करू शकू आणि जास्तीत जास्त नोकरीमध्ये कसं समावून घेऊ शकू या संदर्भात काही विषय माझ्याकडे मांडले होते त्याही संदर्भातला आपला आमचा अभ्यास चाललेला आहे मी आज या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगतो शेतकरी असतील किंवा प्रकल्पग्रस्त असतील आज तर आम्ही जमिनी ऐकव्यात आपल्याला कराव्या लागतात कधी सिंचना करावे कराव्या लागतात कधी रस्त्याकरता कराव्या लागतात पण मी मुख्यमंत्री असताना कायदाच असा केला आहे की कुठलंही सरकार आलं तरी आता कमी पैशामध्ये अॅक्विशन करूच शकत नाही त्याला योग्य मोबदला हा द्यावाच लागेल आणि आज परिस्थिती अशी आहे की आम्ही आता ज्यावेळी एखादी अॅक्विशनची घोषणा करतो तर बावनकुळे साहेब त्याचे साक्षीदार आहे की आता शेतकरी आमच्याकडे येतात की भाऊ रस्ता आमच्याही जमिनीतनं घेऊन जा कारण इतके पैसे आम्ही टॅक्स फ्री पैसा देतो इतका पैसा आम्ही देतो की शेतकरी म्हणतात भाऊ आमच्याही जमिनीत ना आता तुम्ही त्या ठिकाणी रस्ता घेऊन जा दोनच गोष्टी या निमित्ताने सांगणार आहे अनेक वेळा माझ्या लक्षात येतं की आम्ही अक्विशनची घोषणा केली शेतकऱ्यांचं बिचाऱ्यांचं लक्ष नसतं आणि कोणीतरी धन्ना सेठ येतो आणि त्या शेतकऱ्यांकडनं जमिनी विकत घेतो आणि त्यानंतर चार पट पाच पट पैसे तेही टॅक्स फ्री तो त्या जमिनीवर कमावतो त्यामुळे लक्षात असू द्या ज्या ठिकाणी अॅक्विशन आहे त्या ठिकाणी कृपया जमिनी विकू नका जमिनी विकण्याचं आणि कोणी घेत असेल तर एकदा पता करून घ्या की अचानक एवढी जमीन हा घेण्याकरता का आलेला आहे कारण आमची इच्छा आहे की दोन पैसे जर जास्त मिळणार असतील तर ते शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत ते व्यवसाय करणाऱ्यांना मिळणं हे काही योग्य नाही आहे त्यामुळे या दृष्टीने देखील आपण सगळ्यांनी सजग राहिलं पाहिजे दुसरी गोष्ट मी आपल्याला सांगतो या प्रकल्प म्हणजे सहा तेरातला शेवटचा शेतकरी जोपर्यंत पैसे मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही योजना बंद होऊ देणार नाही हे याकरता सांगतोय की कोणीही फसवणूक करायला आलं तर त्याला बळी पडू नका आता याच्यामध्ये वेगवेगळ्या काळात पैसे का मिळतात कारण त्या त्या, त्या प्रकल्पाला ते पैसे आम्हाला द्यावे लागतात आणि मग त्यांच्या खात्यातनं तुमच्या खात्यामध्ये ते वर्ग होतात ज्या प्रकल्पाकरता ती जमीन गेली आहे त्यामुळे त्याला कुठल्या प्रकल्पाला आधी पैसे मिळतात कोणाला नंतर मिळतात सगळ्यांना आम्ही आता येत्या काळामध्ये पैसे देऊन टाकणार आहे काही तुम्हाला फार काळ वाट पाहावी लागणार नाही पण कोणाला आज मिळतील तर कोणाला सात दिवसांनी मिळतील कोणाला पंधरा दिवसांनी मिळतील त्यामुळे कोणी येऊन जर तुम्हाला सांगितलं तुझं नावच नाही आहे तुझं काही प्रॉब्लेम असेल तुम्हाला जर एकाची कोणाची अडचण असेल आमचे सगळे मंत्री आमदार या ठिकाणी बसल्यात त्यांच्यापर्यंत जा त्यांना सांगा की माझं नाव सापडत नाहीये ही माझी जमीन आहे हे माझे कागद आहे त्याचा पाठपुरावा करून त्यालाही पैसे मिळून देण्याची जबाबदारी आमची आहे पण कोणत्याही दलालाच्या भानगडीत या ठिकाणी पडू नका आता सगळे फिडर आम्ही कृषीचे हे सोलरवर आणतोय दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत हे काम पूर्ण झालं की त्यानंतर आमच्या शेतकऱ्याला दिवसा बारा तास तीनशे पासष्ट दिवस आम्ही मोफत वीज देऊ रात्रीच्या विजेची झंझट हे शेतकऱ्याच्या पाठीशी राहणार नाही आणि त्या माध्यमातन मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमात होत आहे आपल्याला माहिती आहे की आता आपण मेगा टेक्स्टाईल पार्क केला आता पीएम मित्रा टेक्स्टाईल पार्क करतोय की ज्याच्या माध्यमातनं विशेषतः कापसाचा जो शेतकरी आहे याला कापसापासनं तर कापडापर्यंत तर कापडापासनं फॅशनपर्यंत अशा प्रकारचं सगळं व्हॅल्यू एडिशन करायचं आणि त्यातनं दोन लाख लोकांकरता रोजगार तयार करायचा त्याची सुरुवात देखील आपण अमरावतीमध्ये केलेली आहे आणि एक अजून योजना त्या संदर्भातली आपण मी लवकरच घोषित करणार आहे की ज्यामध्ये कापसाच्या शेतकऱ्यांचं एक फार मोठं व्हॅल्यू क्लस्टर हे आम्ही तयार करणार आहोत ज्यातनं शेतकऱ्यांना योग्य दाम मिळाला पाहिजे आणि अशुअर्ड मार्केट मिळालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना ही आपण वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून सुरू केली आणि विशेषतः आपल्या हा जो काही पश्चिम विदर्भ आहे इथल्या सगळ्या जिल्ह्यांमधल्या काही गावांमध्ये जवळपास चार हजार गावांमध्ये आपण ही योजना सुरू केली आणि ह्या योजनेची फळं आज आपल्याला दिसत आहेत मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामं झाली आहेत लोकांकडे यांत्रिकीचं त्या ठिकाणी प्रशिक्षण झालं आहे यांत्रिकीची सुरुवात झालेली आहे वेगवेगळ्या प्रकारे नवीन टेक्नॉलॉजीज आपण त्या ठिकाणी आणलेल्या आहेत आता याचा दुसरा टप्पा सहा हजार कोटीचा हा आपण पुन्हा हातामध्ये घेतलेला आहे आणि सॅच्युरेशन पद्धतीनं गावात गेलं की गावातले जलसंधारणाचे स्ट्रक्चर असतील त्या गावामध्ये जेवढी मागणी असेल त्या सगळ्यांना ड्रिप इरिगेशन असेल स्प्रिंकलर असेल त्या गावामध्ये जेवढी ट्रॅक्टरची मागणी असतील तेवढे ट्रॅक्टर असतील बीबीएफ असेल वेगवेगळ्या प्रकारच्या फवारणीचे तंत्र असतील द्रोण असतील अशा सगळ्या गोष्टी सॅच्युरेशन पद्धतीनं त्या गावामध्ये द्यायच्या जेणेकरून ते गाव हे परिपूर्ण झालं पाहिजे आणि तिथली शेती जी आहे ती शेती वातावरणातल्या बदलातन कुठेतरी त्याचा जो वाईट परिणाम आहे त्या वाईट परिणामात आपल्याला मुक्त करता आली पाहिजे आणि शाश्वत पिकं हे आमच्या शेतकऱ्याला घेता आले पाहिजेत अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे अन्यायग्रस्त अशा शेतकऱ्यांना न्याय देण्याची संधी आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आम्हाला मिळाली खरं म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनामध्ये जमीन हे आई सार की ही आई सारखी असते आणि कुठल्याही करता जमीन जात असताना जे दुःख शेतकऱ्याला होत ते निश्चितच मोठं असत पण विदर्भामध्ये दोन हजार सहा दोन हजार ते दोन हजार तेराच्या दरम्यान ज्या प्रकारची फसवणूक आमच्या शेतकरी बंधू भगिनींची झाली ही खरोखर अत्यंत वेदनादायी आहे ज्यावेळेस हे प्रकरण मी समजून घेतलं त्यावेळी दोन हजार सहा ते दोन हजार तेराच्या मध्ये थेट खरेदीची योजना आणली आणि या थेट खरेदीमध्ये लोकांकडनं अफिडेव्हिट घेण्यात लो, आलं की आम्हाला हा भाव मान्य आहे याच्या विरुद्ध आम्ही कोर्टात जाणार नाही प्रकल्पग्रस्ताचं सर्टिफिकेट मागणार नाही म्हणजे सर्व प्रकारचे हक्क हे शेतकऱ्यांचे गोठवण्याचं काम त्या ठिकाणी झालं आणि हे हक्क हक गोठवत असताना जर त्यांना वाढीव किंमत देऊन एका वेळेस हक्क गोठवले असते तर आपण हे मान्यही केलं असतं की इन्सेंटिव्ह मिळाला म्हणून आपले हक्क सरेंडर करण्यात आले परंतु अगदी ऐंशी हजार रुपये अशा प्रकारचा भाव कोणाला एक लाख रुपयाचा भाव अशा प्रकारचा भाव देऊन आणि हे सगळे हक्क गोठवण्याचं काम हे करण्यात आलं